तर नमस्कार मित्रांनो, मी अमर मटकर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला हा व्हिडिओ येतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे आमच्या वेलगावची प्रीमियर लीग म्हणजे डब्ल्यू एम पी एल दोन हजार पंचवीस म्हणजे चोवीस पंचवीस पर्व दुसरे, त्यासाठी आम्ही आज चाललो आहे गावी. तर म्हटलं हा छोटासा ब्लॉग तुमच्यापर्यंत शेअर करावा. तर आता आम्ही आहे पनवेलला. आता पनवेलवरून ट्रेन पकडणार, त्याच्यानंतर आपला हा कोकणचा प्रवास सुरू होणार आहे. तर हीच कोकणचा प्रवास मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपली सर्व आता पब्लिकसुद्धा आले स्टेशनला. तर चला, हा ब्लॉग खूप चांगला आणि सुंदर बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत. तर मित्रांनो, आता आहोत पनवेल स्टेशनला, पाहू शकता. खास फरायबाय आमची मॅच बघण्यासाठी गावी चाललाय. आपल्या पोरग्याची बॅटिंग बघण्यासाठी एकदम खास येतोय. पोरगा काय करतो बघ बघायचं आहे त्याला. आणि नेहमीप्रमाणेच आपला पार्टनर राज आणि ऋतिक वगैरे सर्वजण आलेत, ते असतील तिकडं. तर आज खूप अशी गर्दी आहे. निम्मी पोरं आहेत ना क्रिकेट खेळणारीच आहेत. आणि आज बऱ्याच ठिकाणी टुर्नामेंट सुरू आहेत. तर आज आपली पण उद्या आहे W M P L Vel Mogargaon premier league, त्यासाठी पण आपण पण चाललो आहेत. हां,
पब्लिक फुल आहे, गाडीला फुल गर्दी आहे, धक्काबुक्की होणार. इकडे पाहिलं, इकडे बघ, पाहिलं मग गेलो होता की नाही?
<laughs>
नाही गेला मी, नाही गेला.
गेलो होता आल्या मला फोन केला होता, रडत सांगत होता दादा मला काम बघ. पण शेवटी
पण पोरगा आता ऑफिसमध्ये लागला आहे.
हा,
आता ऑफिसमध्ये कामाला
पोरगा
ऑफिसमध्ये लागला.
लागलाय.
आता ऑफिसमध्ये लागला एकदम.
चांगली गोष्ट आहे, आपली पोरं कामं करतात.
हां,
हो, परवा लागलो ना कोणी उचलायला लागला होता ना.
हा, ते लागलं ना मी आता.
इकडे निकू भाई आपला युवा टॅलेंट. अरे पलतो कशाला.
लाजतो तुला.
आणि इकडे आपला आकेश मटकर, ब्लू स्टारचा एकदम आयकॉन, गेल्या वर्षीचा आयकॉन ज्या भाईने,
आणि इकडे ब्लू ब्लू स्टार आयकॉन, गेल्या वर्षी आयकॉन
या वर्षी पण खेळणार आहे.
हा
सोळा हजार बोली लागले आकेश मटकरला.
भाई गेल्या वर्षीचा ब्लू स्टारचा आयकॉन प्लेअर आहे, त्याने यंदा त्यांनी रिटर्न केला नाही त्याला. यंदा पण काहीतरी कारनामा करून दाखवील वाटतं.
मध्ये आहे
मी सार्थक इलेव्हन गाडीवाडी आणि यो
<laughs>
blue star
blue star.
Blue स्टारचे दोन आयकॉन प्लेयर्स इकडे आहेत.
आणि याला सांगेल
आणि इकडे कोण
आणि कोकण नाही नाही कोकण नाही, रॉयल रेंजर्सचा उत्कृष्ट
रॉयल्स.
icon bowler, icon bowler, icon bowler,
गोलंदाज, icon bowler, icon bowler आणि या युवा टॅलेंट, मी तुम्हाला सांगितलं मगाशी, युवा टॅलेंट काय
काय हे कुठल्या मध्ये?
नवीन चेहरा उदयास आणणार आहे आम्ही.
बंड्याच्या टीममध्ये आहे. <laughs> आयकॉन यंदा सध्या आयकॉन जरा थंड झाला आहे, जरा हातबीत मोडला आहे गाड्याचा यंदा यंदा तरी सुद्धा मोठ्या बजेटमध्ये विकला गेला आहे. बजेट तर मोठा आहे.
कोणत्या वरती टीम बोली लागली आहे.
आणि यंदाचा आयकॉन प्लेअर अनिकेत मटकर. तर बघा जरा हातबीत जरा काय झालं रे हाताला, हाताला काय झाला,
बॉल
बॉल लागला.
हात दाखव. हे बघा मित्रांनो, आपली काळजी घेऊन खेळा. हे बघा आमचा एक प्लेअर आज इंजर्ड झाला आहे.
इंजर्ड झाला तो.
प्रत्येकाने आपापली काळजी घ्या आणि क्रिकेट खेळा.
याच्यामुळे सार्थक इलेव्हन याला बोली लावली नाही.
हा सा तरी पण तरीसुद्धा त्यांनी गेल्या वर्षी त्यानं आपल्या टीमसाठी खूप मोठं कष्ट केला होता.
तीन नंबर तृतीय क्रमांक पारितोषिक
तीन नंबर तृतीय पारितोषिक त्याने पटकावला होता आणि यंदा त्याला एकदम घायाल शेर आहे, तरी पण यंदा त्याला आर्यदुर्गा या टीमने घेतलेला आहे. वीस हजार पॉईंटनी विकत घेतलाय त्याला. बघूया काय परफॉर्मन्स देतोय.
नाव पहिले आला.
प- पहिली मॅच कोणची आहे?
आमची आणि तुमची ते आम्ही जिंकणार आहे, आम्हाला माहिती आहे.
मग काय, मग कोण जिंकणार? <laughs> मग आता घरी जाऊ, बदला पडला जाऊ मी.
तुम्ही हारणार आहेत, आम्हाला माहिती आहे. आता जावा घरी.
<laughs> तर मित्रांनो आता आलोय आम्ही ट्रेनमध्ये. पाहू शकता रास गर्दी आहे, रास गर्दी. हे बघा यांच्यात येणे काय काय कामाचं नाही आहे.
मजबूत मजबूत मजबूत.
फक्त भे फक्त ज्या आईला स्वतः फक्त बसून येतात, स्वतः फक्त बसून येतात आणि आम्हाला प्रत्येक टायमिंगला उभात. त्या आईला नशीब मानेवर उलट्या उड्या टाकून मेलेलो होतो आता.
खाली बसून म्हणून सांगतो वसईला या, तुम्ही ऐकलं नाही माझं.
आरती पब्लिक आपली इकडे आहे. आणि हे बघा बसलं, कार्यक्रम सुरू. मित्रांनो आता आम्ही बसलोय मस्तपैकी खाली.
झटका आलाय, झोपून सीट आहे.
आपली परमनंट सीट असते खालची, एकदम झोपून सीट. अरे हे बघ त्या आईला
बरे बसा रे मला
मस्त मस्त भाई, मजबूत भाई, मजबूत आहे.
काय मस्त.
उर्रा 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 उर्रा.
आणि आमचा फाट्याबाई इकडे वरती आहे. बसली ना, भेटली ना सीट?
बायला बसा या बाई तिकडे तर बायल्या.
अरे एकदम तुला चांगली सीट भेटली आहे. डोकऱ्या वरती बसलाय, डोकऱ्या वरती आहे.
डोकऱ्या कुठे डोकऱ्या ये बायल्या इथं ये इथं.
हा बघा डोकऱ्या वरती बसलाय आमचा.
ये निकू आहे, निकू आहे, निकू आहे, निकू आहे.
निखिल भाई आयकॉन बसू.
आणि इथे राज आहे.
सुमारास मला ह्यानं कॉल केला, बरोबर पकडला बायल्या.
सरळ पकड आली कॅमेरा बेल.
आणि ह्यानं मला फोन करून सांगितलं की बसून जायचं आहे.
झोपून शीट आहे ही, झोप ही शीट झोपून आहे.
आणि आता जीव जीव काढला नाही दरवाजातच, तर काय जो बोलणार याच्यावर?
ही ही शीट झोपून आहे, याच्या एवढंच मिळेल तुम्हाला, याच्यावरती काय भेटणार नाही.
तर तुला काय बोलायचं याच्यामध्ये?
हा प्रवास खूप धोक्याचा आहे. आता मरता मरता वाचलेला आम्ही. अरे एक बाबा गेला होता ट्रेन खाली, त्याला वडला माग.
ए हो तर खाली एकदा पडला.
अरे मी त्याला वडला.
ह्याच्या पोटावर पण गेलं, ह्याच्या मानेवर पाय दिला नाही
अरे माझ्या माझ्या मानेवर पाय दिला नाही. हा प्रवास खूप धोक्याचा आहे.
याच्या. यो यो
अरे मी मी पाय दिला बायल्या.
सतर्क राहा, सतर्क राहा,
तुझ्या पण पोट तुझ्या पण पोटा पोटावर
मी पाय अरे माझ्या मानेवर कोणतरी होता एक. अरे त्याला टाकला मग माग.
खाली पडले होते.
आता बाबाला मी उचलला.
याला उचलला मी.
सर्वांनी सतर्क राहा,
बाबा सर्वांनी सतर्क राहा, तिकीट काढ तिकीट काढून जावा.
सर्वांनी सतर्क राहा, तिकीट काढा.
स्लीपर मध्ये जावा.
आता आम्ही कुठं बसले बघा. आता काय सांगू तुम्हाला.
फुकटच्या तिकीट मध्ये इथंच बसायला भेटत.
फुकट फुकटची सीट तुम्हाला अशीच भेटणार.
तिकडे कॅमेरा दाखव, तिकडं V I P seat.
तिकडं ऐक V I P seat तिकडे भेटली आहे आता.
चोकोबार चोकोबार इकडे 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 इकडे.
हा
गरमी गरमीमध्ये या, चोकोबार घ्या सर्वांनी.
ज्यूस पिला, ज्यूस पिला दे.
किती गरमी झाली यार.
भाई ज्यूस गन्ने का
काय रे, मला पण कॉल केला साडे दहा वाजता, मला म्हणतो झोपून जायचं आहे, सीट ठेवलं तुझ्यासाठी.
काय बघा आता आमची सीट प्रॉपर सीट आहे ही,
तिथे मानगावला सीट झोपून
ही प्रॉपर सीट आहे,
एकदम एकदम प्रॉपर सीट, दोन्ही बाजूकडनं भिंती <laughs> मध्ये
मध्ये सुरक्षा कवच.
मध्ये सुरक्षा कवच.
तर आपले अर्धे सवंगडी इथे आहेत.
हे पाटलांची इकडं सगळ्यांना.
आमची पहिली मॅच अजित सोबत आहे.
पहिले मॅच
आम्ही सगळ्या ठोकणार आहोत.
आम्ही सरळ ठोकणार, अजितला दिवा ट्रेनला बसवणार आणि मुंबईला येणार, पाठवणार.
हरणार आहे अमर. आणि घरी येणार. आम्ही जिंकणार आहे. पण याला उतरवलं तर तुमचा कोच म्हणेल यो बारका पोरकोण उतरवलेला, मग काय करशील?
तुम्ही हरणार आहोत. आणि आणि
आमचे आमची सध्या लगाची टीम आहे.
सध्या लागा आणि यो बुरा
कचरा चकवा सगळे आहेत.
कचरा कचरा यो आहे.
हे तो बॉलर कोण? स्पिनर काय ना तुझा?
कोणता आहे भुरा एकदम शांत झालाय, पोराचा डोला लागलाय.
पोरांचा जरा डोला लागताय.
उद्या त्यांना खेळायचं आहे मैदानावरती. तर ह्याचा पुढचा ब्लॉग आता डायरेक्ट रत्नागिरीला ओपन होईल, आम्ही सादर करणार आहोत.
नमन, दानगी नमन,
सादर करणार जानकी नमन
जानकी नमन.
दानगी नमन.
अर्थात
आमची पोरं अजून तिकडे ताटकाल ताटकाला उभे आहेत
बकासुराचा वध.
बकासुराचा वध,
रे. आम्हाला त्याचं दुःख वाटतंय, पण त्यांना आम्ही
गवळ
पण आम्ही काय करू शकत नाही.
पुढे पुढे घेऊ, आम्ही काही करू शकत नाही.
बकासुराचा वध गवळण पलाळी पेंड्यासोबत.
प्रत्येक टायमिंगला आम्हाला हे लोक बघा, हे लोक आयला आम्हाला फसवतात.
हे लोक फसवतात आणि आणि
आम्ही सीट पकडलाय, ही पकडलाय, ते पकडलाय. आता निवांत झोपले. <laughs> झोपा इच्छा गावात.
निवार निवाराची झोप लागली आहे.
तिकडून लवकर बरे. आणि हा आपला भुरा, आपला भुरा
बुरा भाई कसा झोपलाय बघा. काय आता जरासा ट्रेन, आता जराशी ट्रेन खाली झाली, वेंडी फुल भरली, पॅक होती.
मानगावला खाली. आणि आपला भुरा, आणि आपला भुरा.
मित्रांनो आता वाजलेत चार आणि हा बघा कसा झोपलाय बघा.
अरे अरे तू आता व्हिडिओ व्हिडिओ काय करीत नाही आता काय झालं? संपला काय?
हा बघा कोक्या कोक्यासारखा झोपलाय.
कार कार कारोबार संपला. बाबा
काकाने आपल्याला स्पॉन्सरशिप केली आहे, मेंबरशिप.
हे बघा आता आता चार वाजलेत आणि बघा आता पेपर काढले नाही मस्त आता झोपण्यासाठी.
ए तर बस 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 बस.
अरे आपण काय यार
अरे देवा, अरे माणसं झोपणार होती. ये तो काय करतो आलं
ढोबळा निजा पाय देऊ टाकला.
हे बघा
त्याच्यावर पाय टाकलं.
ए अरे खुबळा शेठ कसा आहे भाय?
बस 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 बस. मस्त मस्त मस्त.
परत नाही ना आम्ही गावी. चल बाय बाय.
का रे ए आपला गुरु शेठ, अरे काय अरे या मांस धुत की नाही?
काय नाही, ह्या वर्षी फक्त हे आलो, पुढच्या वर्षी अजिबात येणार नाही.
काय रे
येणारच नाही परत.
पुढच्या पुढच्या वर्षी अजिबात नको बोला ती.
पुढच्या वेळेस स्लीपरची तिकीट.
ए भाई बाजूला जरा, बाजू बाजू इथे.
पण ह्या काय मांस मांस धुतो की नाही समीर तू?
काय यार
तुला उठून राहा तुम्ही आता.
जायचंय, जाऊ दे.
काय बोलतो जीत?
काय आता अजून एक तास बाकी आहे.
का आला? पूर्ण ट्रेन खाली आहे. आम्ही जेव्हा पनवेलला चढलो तेव्हा एकामेकाच्या मानेवर पाय देऊन चढलो आणि आता बघा एकदम फुल एकदम खाली
हो अन्या भेटतो कुठे?
एकदम खाली. हे बघा सगळं
तुझा
खाली.
गाणे नुसता गाणं जाऊन
आयकॉन प्लेअर बघा आमचा,
आयकॉन प्लेअर यो कोण आहे?
वरडतोय नुसता. जा
तू तू आणलं की
यो जादू.
हा जादू.
नाही?
मास्क धुवीत नाही पंधरा दिवस, महिन्याभर तो एकच मास्क.
तू आणाय सांगितलं ना?
आता खायला तर दे काहीतरी, भूक लागली.
हा काय
काय कर तुम्ही काहीतरी आणाय जरा, भूक लागली आता. चाय पिलो चाय पिलो जरा दहा रुपयाची.
अरे रुपया नाही, अरे रुपया नाही.
बापाची ट्रेन आपल्या ना, अंबानी ट्रेन आपल्या आम्ही.
हीच खाऊन नाही रे इथे, हीच काय
अगरबत्तीचा धूर
मामा आला तो.
मामा काही गेलाय.
पुढे
मामा तिकडे गेलाय.
नितेश नितेश भाई कुठे गेला? नितेश भाई बँडचा बँडचा वरती तिकडे आहे.
इल्ला तिकडे
आक आकाश मटकर.
ब्लू स्टार.
अखू वरती काय करतो?
अरे मामा बघ जा तुझा तिकडे गेलाय जा.
डायरेक्ट वाढायचा.
रॉक कुठे? रॉक रॉक
कोपऱ्यात.
कोण?
रॉक झाला बॉक.
अर्धी अर्धी माणसं प्रयागराजला पोहोचली पण.
हे तो रावण झोपलं होतं इधर.
किती जागा इथे?
इडून मारला इडून मारला बाबा.
आ कोण आहे? आईचा
अरे अर्धी अर्धी माणसं प्रयागराजला पोहोचली, नागा साधूचं दर्शन बी घेतला.
आला आगा साधू आला, नागा साधू आला.
आता इथं आले आले प्रेक्षक आले.
ये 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 बघा बघा बघा, फोकस कर.
पाठीमागं मार.
पाहू शकता भीड लागली आहे भीड.
इल्ला इल्ला.
खास खास बाबा.
तर मित्रांनो आता वाजले साडेपाच आणि मस्त आम्ही रत्नागिरीमध्ये उतरलो. फराय बाय बघा सकाळच सकाळच मस्त गरमागरम चहा पितोय आणि आपली सर्व पब्लिक या साईडला,
पहिला भेट जा.
सर्व पब्लिक इकडे आहे आपली.
खाली ठेव रे या असा या असं बसायची जागा नाही.
आकाश
आम्ही आता चाललो रत्नागिरीला. तर बघा सगळेजण आहेत आमचे मित्र.
हेड बबन शेठ. अरे काय कुत्रा ओरडतो सकाळच.
आम्ही आता रत्नागिरीला उतरलोय आणि आता कोकण कन्या येते आहे.
हा हम्म
आम्ही कोकण कन्या पकडणार आणि मग जाणार. भुर्र.
पण ह्या ट्रेनचा आपला प्रवास एकदम असा सुखाचा झाला, एकदम सुखाचा झाला मस्तपैकी.
एकदम एकदम मस्त, एकदम मस्त. काय प्रश्नच नाही, काय प्रश्नच नाही.
पनवेलला खाली <laughs> पनवेलला थोडी गर्दी मिळाली, त्याच्यानंतर पुढे एकदम ट्रेन खाली होत गेली.
बाबा बाबा भेटला एक. झोपून झोपून आली सगळी. एक बाबा भेटला.
हे बघा
का असा झालाय? डोमूचा भाव भेटला ढोमू.
कोण कोण डुमू कुठं आहे?
काय टाकला.
डोमू गेला, डोमूला बायकर.
चला रे जावा रे. चला ते ही गाडी चालली, आता आपण कोकण करण्याचा वेट करूया. तोपर्यंत आता इथे आपल्याला थांबायला लागणार आहे.
अरे मला हा फाट्या म्हणून फाट्या बोलतो कुठे दादा?
ए पाणी.
गुत्तेवाली कंपनी
हो हो दादा, जाऊ दे ना, लेडीजला जाऊ दे. अरे होय,
चल ट्रेन गेली.
अरे अरे आम्ही बाहेर राहू.
स्वयंपाक कर तू. अरे
बरेच
हात काढ.
आम्ही बाहेर राहू.
ए ऋतू कुठं आहे?
गेला तिकडं आहे, तिकडं आहे, तिकडं आहे.
हा
मरतो तिकडं त्या गर्दी.
अरे बस झालं आता.
आता किती घेतो?
आता किती गेलं, बस झालं आता.
ए बस बस, पॅक झाली, पॅक झाली, पॅक झाली, बोल पॅक झाली.
पॅक झाली जागा.
नाही आता जागा.
पॅक झाली.
ती गाडी खाली
तर मित्रांनो
टाक बाहेर फोडून टाक भेटू त्या लोकांना.
तर मित्रांनो आता वाजले साडेसहा आणि मस्तपैकी आम्ही आता आलो आहे विलवडे रेल्वे स्टेशन.
चालत जायचा.
हे बघा फुल पब्लिक आपली,
ओ टीसी आलाय, टीसी आलाय.
ही सर्व ही सर्व लोक
ही फुल पब्लिक आपली.
बोल ना, ओरडून सांग गावाला झिरो रुपयात आलोय.
झिरो रुपयात.
ओरडून सांग जगाला झिरो रुपयात आलोय गावाला.
हा <laughs> ए हाय, या आण्याचा खोकला अजून गेला नाही, कोपर काय खोकला लागलाय.
हे कोपर करण्यावाले खोकायला लागले. भेटू नये, हा भेटू नये आहे आमचा.
ए डुकरू, हा आमचा खरबू.
इलू आला का इलू?
विलवडे रेल्वे स्टेशन.
हे हे आपलं स्टेशन विलवडे, हे आपलं विलवडे स्टेशन आहे.
हा कुठला आहे?
चला आता
लावणार सर्वांचे.
आताच आम्ही आलोय.
चला आता खूप काळोख झालाय, साडेसहा वाजले अजून बघा खूप अजून उजडलं पण नाही व्यवस्थित.
बघा या झाल्या पहिले अजून एक ट्रेन आली.
तर आपण आता चाललोय घरी, तर चला.